लॉग इन करते. मी लॉग इनला क्लिक केलं. लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर ही डॅशबोर्डची स्क्रीन ओपन झाली. याच्यामध्ये आपण मेनू बारला क्लिक करू. मेनू बारमध्ये हे सारे ऑप्शन्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जर का आपण एक्झाम्सला गेलो तर ज्या काही अवेलेबल एक्झाम्स आहेत त्या इथे डिस्प्ले होतील along with all their information. So आता ह्या ऑलरेडी ॲडेड एक्झाम्स आहेत, त्यांचे टोटल मार्क्स किती आहेत, पासिंग मार्क्स काय आहेत, ड्युरेशन काय आहे आणि स्टेटस काय आहे, ते सगळं इथे डिस्प्ले होईल. ॲक्शनच्या कॉलममध्ये आपण टॉगलचं बटन दिलेलं आहे. या टॉगलच्या बटनला क्लिक केल्यानंतर एक्झाम ॲक्टिव्ह किंवा इनॅक्टिव्ह होऊ शकते. सो मी आता ही इनॅक्टिव्ह होती, ती परत ॲक्टिव्ह केली. सो त्याचा स्टेटस चेंज झाला, ॲक्टिव्ह म्हणून आली. Then एडिटला क्लिक केलं तर ही जी पर्टिक्युलर एक्झाम आहे ती एक्झाम आपण एडिट करू शकतो. सो इथे टोटल मार्क्स सेवन्टी आहेत, तर मी ते चेंज करून नाईंटी करते अँड then save चेंजेसला क्लिक केला की ते पर्टिक्युलर एक्झाम अपडेट झाली. सो आपण इथे एक्झाम एक्झामच्या या एक्झामचे मार्क्स नाईंटी केलेले, सो इथे नाईंटी रिफ्लेक्ट झाला. Then जर का आपल्याला पर्टिक्युलर एक्झाम डिलीट करायची असेल तर इथे डिलीटचा आयकॉन दिलेला आहे. या डिलीटला क्लिक केलं तर ती पर्टिक्युलर एक्झाम डिलीट होईल. Then एखादी नवीन एक्झाम ॲड करायची असेल तर टॉप राईटला ॲड एक्झामचं बटन दिलेलं आहे. त्या बटनला जर का क्लिक केलं तर हे असं मॉडेल ओपन होईल. त्याच्यामध्ये एक्झामचं टायटल तुम्हाला एंटर करावं लागेल, ड्युरेशन एंटर करावा, टोटल मार्क्स, पासिंग मार्क्स ह्या सगळ्या फील्ड्स तुम्हाला एंटर कराव्या लागतील. Then ती नवीन एक्झाम ॲड होईल. आता मी एक ॲड करून दाखवते. ड्युरेशन मी सिक्स्टी एंटर केलं, टोटल मार्क्स मी हंड्रेड घेते, पासिंग मार्क्स फिफ्टी देऊ, स्टेटस त्याचा ॲक्टिव्ह करू आणि एक्झाम टाईपसाठी इथे तुम्ही काही सिलेक्ट करू शकता. मी प्रॅक्टिस सिलेक्ट करते. Then add एक्झाम्सला क्लिक करू. Exam added successfully. आता ती एक्झाम ॲड झाली का नाही हे कसं चेक करायचं, तर ती एक्झाम हे मॅनेज एक्झामचं जे पेज आहे त्याच्यामध्ये ॲड होईल. हे ही आपण नाईन्थवाली एक्झाम आता ॲड केली, रिसेंटली ॲड केली, ती इथे ॲड झालेली आहे. सो परत बॅकला जाऊया. Then परत साईड बारच्या ऑप्शनला गेलो आपण. इथे आपण सब्जेक्टच्या ऑप्शनला जाऊ. सब्जेक्टचा ऑप्शन सिलेक्ट केला, त्याच्यामध्ये सेम एक्झामसारखंच जे काही सब्जेक्ट्स अवेलेबल आहेत त्या सब्जेक्टची लिस्ट डिस्प्ले होईल along with all their information. आता त्याचं एक्झामचं नेम काय आहे, सब्जेक्टचं नेम काय आहे, कोड काय आहे, त्याचा स्टेटस काय आहे, ते सगळं इथे डिस्प्ले होईल. Then ॲक्शन्सच्या कॉलममध्ये आपण एक्झामसारखेच ऑप्शन्स दिलेले आहे. तिथे टॉगल बटन दिलं आहे. टॉगल थ्रू तो त्याचा स्टेटस ॲक्टिव्ह किंवा इनॅक्टिव्ह करू शकतो. आता ह्याचा ॲक्टिव्ह आहे, तो मी इनॅक्टिव्ह केला तर तो इनॅक्टिव्ह झाला. Then edit जर का करायचं असेल तर पर्टिक्युलर एक्झाम एडिटचा पण ऑप्शन दिलेला आहे. इथे ती पर्टिक्युलर एक्झाम एडिट होईल. सेव्ह चेंजेसला क्लिक केलं तर जसे आपण एक्झाम एडिट केली तसंच सब्जेक्टसुद्धा एडिट होईल. Then जर का आपल्याला एखादी एक्झाम डिलीट करायची असेल तर इथे डिलीटचं ऑप्शन दिलेलं आहे. आता मला नवीन सब्जेक्ट ॲड करायचा आहे, तर मी टॉप राईटला ॲड सब्जेक्ट नावाच्या बटनला क्लिक करते. त्याच्यासाठी आपल्याला एक्झाम सिलेक्ट करावे लागेल. आता मगाशी आपण नाईन्थ नावाची एक्झाम ॲड केली, सो ती एक्झाम मी सिलेक्ट करते. त्याच्या अंडर आपल्याला एखादा सब्जेक्ट ॲड करायचा आहे, सो मी सायन्स नावाचा सब्जेक्ट ॲड करते. हा कोड जो काही जनरेट झाला आहे तो ॲटोमॅटिकली युनिक कोड जनरेट होईल आणि त्याचा स्टेटस ॲक्टिव्हच ठेवू आपण. Then me add सब्जेक्टला क्लिक करते. सो सब्जेक्ट सक्सेसफुली ॲड झाला आहे. Then मी ओकेला क्लिक केलं. आपण इथे चेक करूया तो सक्सेसफुली ॲड झाला आहे की नाही. सो नाईन्थमध्ये आपण सायन्स नावाचा सब्जेक्ट ॲड केला तर तो सक्सेसफुली इथे ॲड झालेला आहे. Then आता आपण बॅक जाऊया. Then परत आपण साईड बार ओपन करू. नेक्स्ट ऑप्शन घेऊया टॉपिकचा. टॉपिकला क्लिक केल्यानंतर इथे जे काही अवेलेबल टॉपिक आहेत त्या सगळ्यांची लिस्ट डिस्प्ले होईल along with all their information. म्हणजे त्याचं तो जो टॉपिक आहे तो पर्टिक्युलर कोणत्या एक्झामच्या अंडर येतो आणि पर्टिक्युलर कोणत्या सब्जेक्टच्या अंडर होतो, हे सगळं इथे डिस्प्ले होईल. Then ॲक्शन्समध्ये आपण सेम टॉगल बटन दिलं आहे, एडिट दिलं आहे आणि डिलीट दिलं आहे. टॉगल थ्रू आपण त्याचा स्टेटस ॲक्टिव्ह किंवा इनॅक्टिव्ह करू शकतो. एडिट थ्रू आपण तो पर्टिक्युलर टॉपिक एडिट करू शकतो. अँड डिलीट मीन्स आता एखादा टॉपिक डिलीट करायचा असेल तर तो डिलीट करू शकतो. Then top राईटला आपण ॲड टॉपिक नावाचं बटन दिलं आहे. त्या बटनला जर का क्लिक केलं तर नवीन टॉपिक ॲड होईल. सो हे इथे तुम्हाला एक्झाम सिलेक्ट करावे लागेल. सो मी नाईन्थ सिलेक्ट करते, जी आपण मगाशी क्रिएट केली तीच. Then सब्जेक्टसुद्धा आपण मगाशी सायन्स म्हणून क्रिएट केला नाईनच्या अंडर, तो सब्जेक्ट इथे रिफ्लेक्ट झाला आहे. Then टॉपिकच्या टायटलमध्ये एखादा टॉपिक ॲड करू आपण.
सो मी टॉपिकचं टायटल सोलार सिस्टीम वन असं दिलं. Then status तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल, ॲक्टिव्ह, इनॅक्टिव्ह. सो आपण ॲक्टिव्ह सिलेक्ट करू. Then add टॉपिकला क्लिक केलं. सो तो टॉपिक सक्सेसफुली ॲड झाला आहे. तो टॉपिक इथे ह्याच पेजला एकदम लास्टला रिफ्लेक्ट होईल. जर का तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही पूर्ण लास्टला बघू शकता तो टॉपिक सक्सेसफुली ॲड झाला आहे की नाही. सो तो सोलार सिस्टम नावाचा टॉपिक सक्सेसफुली ॲड झाला. Then back येऊया. Then again आपण साईड बारचा मेनूला क्लिक करू. नेक्स्ट आपण बघूया क्वेश्चन्स. क्वेश्चन्सला जर का क्लिक केला तर क्वेश्चनची लिस्ट डिस्प्ले होईल. जे काही अवेलेबल क्वेश्चन्स आहेत आत्ता ते सगळे डिस्प्ले होतील. क्वेश्चनचा टेक्स्ट, then त्याचं करेक्ट ऑप्शन्स काय काय आहेत, स्टेटस काय आहे, मार्क्स किती आहे. Then same आपण ॲक्शन्समध्ये टॉगल बटन दिले आहे, त्याच्या थ्रू क्वेश्चन ॲक्टिव्ह इनॅक्टिव्ह करू शकतो. एडिट दिलं आहे, एडिट करू शकतो क्वेश्चन आणि डिलीटचा पण ऑप्शन दिला आहे. डिलीटला क्लिक केलं तर पर्टिक्युलर क्वेश्चन डिलीट होईल. आणि then top राईटला जर का तुम्हाला एखादा नवीन क्वेश्चन ॲड करायचा असेल तर इथे ॲड क्वेश्चन्सला क्लिक केलात सर तुम्हाला इथे एक्झाम सिलेक्ट करावे लागेल की कोणत्या एक्झामच्या अंडर तुम्हाला तो पर्टिक्युलर क्वेश्चन ॲड करायचा आहे. सो मी इथे एट सिलेक्ट करते, त्याचा सब्जेक्ट सायन्स सिलेक्ट करते आणि टॉपिक सोलार सिस्टम म्हणून सिलेक्ट करते. Then इथे एखादा रँडम क्वेश्चन तुम्ही काहीही ॲड करू शकता, जे काही तुम्हाला वाटेल ते. जर का तुमच्या क्वेश्चनमध्ये इमेज असेल तर इमेज अपलोड करायचा ऑप्शनसुद्धा आपण इथे दिलेला आहे. चूज फाईलला क्लिक केलात तर जे काही इमेज तुम्हाला त्या क्वेश्चनसाठी अपलोड करायची आहे ती अपलोड करू शकता. सेम फॉर ऑप्शन्स. ऑप्शनमध्ये जरी इमेजेस असतील तर त्यासाठी सुद्धा आपण चार इमेजेसचा ऑप्शन इथे दिलेला आहे. ऑप्शन एसाठी, ऑप्शन बीसाठी, ऑप्शन सीला आणि ऑप्शन डीसाठी. सो आता माझ्याकडे इमेज नाही आहे, सो मी रँडम टेक्स्ट क्वेश्चन ॲड करते. Then तुम्हाला क्वेश्चनची टाईप सिलेक्ट करावी लागेल. मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे की ट्रू फॉल्सचा क्वेश्चन आहे. Multiple choice means single answer type मी सिलेक्ट केली. नंतर रँडम काही ऑप्शन्स तुम्ही देऊ शकता.
सो मी हे सारे ऑप्शन्स दिले. Then आता आपल्याला सिलेक्ट करेक्ट ऑप्शन हे सिलेक्ट करावे लागेल. सो ते मी फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट केला. जोपर्यंत आपण ह्या सगळ्या रिक्वायर्ड फील्ड्स फुलफिल करत नाही तोपर्यंत सबमिट बटन एनेबल होत नाही. जेव्हा मी सिलेक्ट ऑप्शन सिलेक्ट केला तेव्हा हे सबमिट बटन एनेबल झालं. सो मी आता सबमिट करते. हां, तर क्वेश्चन सक्सेसफुली सबमिटेड झालेला आहे. Then परत आपण साईड बार ओपन करू. नेक्स्ट ऑप्शन बघूया जो आहे क्रिएट क्वेश्चन सेट. ह्याला क्लिक केल्यानंतर एक अशी स्क्रीन ओपन होईल. ह्याच्यामध्ये आपण फिल्टरचं ऑप्शन दिलेलं आहे. Means exam wise, subject wise and topic wise तुम्ही क्वेश्चन्स फिल्टर करू शकता. सपोज आता मी सी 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 नावाची एक्झाम सिलेक्ट करते. So C C C under जेवढे काही क्वेश्चन्स आहेत, तीन हजार एकशे पंचावन्न क्वेश्चन्स आहेत सी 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 एक्झामच्या अंडर. सो ते ऑल क्वेश्चन्स इथे ह्या टेबलमध्ये डिस्प्ले होतील. Then जर का आपल्याला सब्जेक्ट वाईज फिल्टर करायचं असेल तर सब्जेक्ट वाईजसुद्धा हे क्वेश्चन्स फिल्टर होतात. सो आता मी सब्जेक्ट बूटस्ट्रॅप म्हणून सिलेक्ट करते. सो बूटस्ट्रॅपच्या अंडर जे काही क्वेश्चन्स असतील ते ह्या टेबलमध्ये रिफ्लेक्ट होतील आणि टॉपिक वाईजसुद्धा फिल्टर होता. टॉपिक जर का आपण सिलेक्ट केला, बूटस्ट्रॅपच्या अंडर लेआउट नावाचा टॉपिक आहे तर मी लेआउट सिलेक्ट करते. सो त्या टॉपिकच्या अंडर जेवढे काही क्वेश्चन्स असतील ते या क्वेश्चन्स टेबलमध्ये तुम्हाला डिस्प्ले होतील. तीन क्वेश्चन्स आहेत तर तीन क्वेश्चन्स इथे डिस्प्ले झाले. Then आपल्याला क्लिअर करायचे असतील फिल्टर तर इथं क्लिअर फिल्टर नावाचं बटन दिलं आहे, त्या बटनला क्लिक करूया. सो ते जे काही फिल्टर आपण सिलेक्ट केलेले ते सगळे क्लिअर झाले. Then again आपण जर अप्लाय फिल्टर्स नावाच्या बटनला क्लिक केलं तर आपण अगेन फिल्टर्स अप्लाय करू शकतो. सो मी परत C C C exam select करते. Then next part आहे तो पी डी एफ सेटिंगचा. या ऑप्शनमध्ये तुम्हाला क्वेश्चनचा काउंट प्रोव्हाइड करावा लागेल, टोटल मार्क्स प्रोव्हाइड करावे लागतील, पासिंग मार्क्स प्रोव्हाइड करावे लागतील आणि ड्युरेशन प्रोव्हाइड करावे लागेल. याच्यामध्ये कसं आहे की आता सपोज मी फाईव्ह एंटर केलं क्वेश्चन काउंटच्या ठिकाणी, then marks आपण टेन देऊ, पासिंग मार्क्स टेन दिले आणि ड्युरेशन पण फिफ्टीन मिनिटचं दिलं. Then जर का मी जनरेट पी डी एफला क्लिक केलं तर जे काही पर्टिक्युलर एक्झामच्या अंडर, मीन्स आपण सी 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 नावाची एक्झाम सिलेक्ट केली आहे, त्या एक्झामच्या अंडरचे पाच क्वेश्चन तो रँडमली सिलेक्ट करेल. कारण का पाच का, कारण आपण क्वेश्चन काउंट पाच दिला आहे. सो रँडमली सिलेक्ट करेल आणि सिलेक्ट करून त्याचे एक जनरेट पी डी एफ करेल. Then आता मी जनरेट पी डी एफला क्लिक करते.
सो ही पी डी एफ जनरेट झालेली आहे. जर का तुम्हाला ती पी डी एफ व्ह्यू करायची असेल तर इथं प्रिव्ह्यू पी डी एफचा ऑप्शन आहे, त्याला क्लिक केलं तर इथं पी डी एफ व्ह्यू होते. याच्यामध्ये जे आपण सिलेक्ट केलं, आता एक्झाम आपण सी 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 सिलेक्ट केलेली ती इथं सी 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 म्हणून रिफ्लेक्ट झाली आहे. सब्जेक्ट आपण काही सिलेक्ट केलं नव्हतं म्हणून ते एन ए आलं, टॉपिक पण काही सिलेक्ट केलं नव्हतं म्हणून ते एन ए आलं. Then school name तुमच्यानुसार तुम्ही एडिट करू शकता, जे काही तुमचं स्कूल नेम असेल ते तुम्ही टाकू शकता आणि इन्स्ट्रक्शनसुद्धा ज्या काही तुमच्या असतील त्या तुम्ही इथे टाकू शकता. Then आपण पाच क्वेश्चनची पी डी एफ क्रिएट केलेली, सो त्यांनी पाच क्वेश्चन रँडमली जनरेट केलेत सी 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 एक्झाममधून आणि त्याची पी डी एफ जनरेट करून आपल्याला दिली. ती पी डी एफ तुम्ही तुमच्या डाउनलोड्स नावाच्या फोल्डरमध्ये बघू शकता. जर का परत आपल्याला डाउनलोड तीच पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर त्यासाठी आपण डाउनलोड अगेनचा ऑप्शन दिलेला आहे. डाउनलोड अगेनला क्लिक केलं तर पर परत तीच same P D F download होईल. Then next part आहे की क्वेश्चन सेट डिटेल्स नावाचा हा जो सेक्शन आहे त्या सेक्शनमध्ये क्वेश्चन सेट क्रिएट करू शकतो आपण. बट याच्यामध्ये कसं आहे की तुम्हाला मॅन्युअली क्वेश्चन सिलेक्ट करावे लागतील. जनरेट पी डी एफच्या सेक्शनमध्ये आपण जनरेट पी डी एफला क्लिक केलं की त्या त्या एक्झाम वाईज किंवा त्या त्या सब्जेक्ट वाईज आणि त्या त्या टॉपिक वाईज तो रँडमली क्वेश्चन्स सिलेक्ट करत होता आणि त्याची पी डी एफ जनरेट करून देत होत होता. पण क्वेश्चन सेट डिटेल्स या सेक्शनमध्ये तसं नाही आहे. इथे तुम्हाला रँडमली क्वेश्चन्स सिलेक्ट करावे लागतील, मॅन्युअली करावे लागतील. आता इथे मी क्वेश्चन सेटसाठी एक नाव देते. क्वेश्चन सेटचं मी नाव दिलं. इथं टोटल मार्क्स मी ट्वेंटी एंटर करते, पासिंग मार्क्स दहा देते आणि ड्युरेशन ट्वेंटी मिनिट्स देते आणि इथे क्रिएट क्वेश्चनला क्लिक करते. पण इथे तुम्हाला एक एरर येईल, याच्यामध्ये ते सांगेल की ॲटलिस्ट तुम्हाला एखादा क्वेश्चन तरी सिलेक्ट करावाच लागेल. सो आता आपण क्वेश्चन सिलेक्ट करू. सो मी हे तीन क्वेश्चन सिलेक्ट केले. Then again me create question सेटला क्लिक करते.
सो तो आता क्वेश्चन सेट क्रिएट झाला. जे काय आपण नाव दिलं त्या नावाने तो क्रिएट होतो आहे आणि मार्क्स आपण ट्वेंटी दिले होते, पासिंग मार्क्स टेन दिलेले ते इथे आलेत आणि तीन क्वेश्चन सिलेक्ट केलेले ते पण इथे आले. जर का तुम्हाला अजून एखादा सेट क्रिएट करायचा असेल तर इथे क्रिएट अनदर सेटचा ऑप्शन आपण दिलेला आहे आणि हा क्रिएट झालेला सेट जर का तुम्हाला व्ह्यू करायचा असेल तर इथे तुम्ही व्ह्यू सेटला जाऊन तो व्ह्यू करू शकता. आता आपण हा H T M L set practice one या नावाने क्रिएट केला. सो आता आपण तो व्ह्यू करू. सो इथे तो आलेला आहे H T M L set practice one C C C under तो क्रिएट झाला आहे. सब्जेक्ट नेम आपण H T M L select केला होता आणि टॉपिक कोणता सिलेक्ट केला नव्हता म्हणून इथे हे ब्लँक आलं आहे. Then इथे पण आपण तो क्वेश्चन सेट जो आपण क्रिएट केला तो एडिट किंवा डिलीट करू शकतो. डिलीटला क्लिक केला तर डिलीट होईल, एडिटला क्लिक केला तर तो पर्टिक्युलर क्वेश्चन सेट एडिट होईल. एडिट मीन्स क्वेश्चन्स एडिट करू शकतो, सिलेक्शन ऑफ क्वेश्चन्स एडिट करू शकतो. आता सपोज तुम्हाला क्वेश्चन नवीन सिलेक्ट करायचे आहेत तर ते नवीन तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. हा क्वेश्चन सेट आपण एडिट करू. ह्याच्यामध्ये ट्वे टोटल क्वेश्चन्स आत्ता तीन आहेत, अजून दोन क्वेश्चन्स आपण ह्याच्यामध्ये ॲड करू. सो मी हे नाईन आणि टेन हे दोन क्वेश्चन्स तिथे ॲड करते, बघूया चेंजेस होत आहेत की नाही. सक्सेसफुल म्हणून आलेला आहे. हां, सो आधी त्याचा क्वेश्चनचा काउंट तीन होता, आत्ता आपण नव एडिट करून दोन क्वेश्चन नवीन ॲड केले. सो तो क्वेश्चनचा काउंट इथे फाईव्ह झालेला आहे, म्हणजे सक्सेसफुल इथे अपडेट होत आहे. Then हे डॅशबोर्डचं मेन पेज आहे. त्याच्यामध्ये जर का तुम्ही टोटल स्टुडंटला क्लिक केलात तर मग इथं जे काही अवेलेबल स्टुडंट आहेत त्या सगळ्या स्टुडंटची लिस्ट डिस्प्ले होणार, त्याच along with their email I D, contact number, त्यांचा स्टेटस काय ॲक्टिव्ह आहेत, इनॅक्टिव्ह आहेत. सेम आपण इथून एडिट करू शकतो, डिलीट करू शकतो. एखादा नवीन स्टुडंट जर का तुम्हाला ॲड करायचा असेल तर इथं टॉप राईटला ॲड स्टुडंट नावाचं एक बटन दिलेलं आहे, त्याला क्लिक केलं तर नवीन स्टुडंट ॲड होईल. त्याचं जे काही इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला इथं भरावे लागेल. Then add स्टुडंटला क्लिक केलं तर ॲड होईल.
Then active स्टुडंटच्या कार्डला क्लिक केलं तर जे काही ॲक्टिव्ह स्टुडंट आहे त्या सगळ्यांची लिस्ट डिस्प्ले होते, त्यांचा email I D, contact number. Then एखादा स्टुडंट तुम्हाला डिलीट करायचा असेल तर तिथे ॲक्शन्समध्ये डिलीटचा आयकॉन आहे, त्या आयकॉनला क्लिक केला तर तो पर्टिक्युलर स्टुडंट डिलीट होऊन जाईल. Then same inactive स्टुडंटला क्लिक केला तर सेम जेवढे काही इनॅक्टिव्ह स्टुडंट आहेत त्या स्टुडंटची लिस्ट तुम्हाला डिस्प्ले होईल along with all their information. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एखादा स्टुडंट डिलीट करायचा असेल तर डिलीटच्या आयकॉनला क्लिक करून तुम्ही डिलीट करू शकता. Then active एक्झामच्या कार्डमध्ये पण तेच की जे काही ॲक्टिव्ह एक्झाम्स आहेत त्याची पूर्ण लिस्ट तुम्हाला डिस्प्ले होईल. इनॅक्टिव्हमध्ये इनॅक्टिव्ह एक्झामची लिस्ट डिस्प्ले होईल. आता आपल्याकडे कोणत्याच एक्झाम इनॅक्टिव्ह नाही आहेत, त्याच्यामुळे हे ब्लँक आहे. Then total वाउचर्सच्या कार्डला क्लिक केलात तर जे काही टोटल वाउचर जनरेटेड आहे ते सगळे डिस्प्ले होतील. याच्यामध्ये तुम्ही एक्झाम वाईज, सब्जेक्ट वाईज आणि टॉपिक वाईज फिल्टर करू शकता वाउचर. Then तुम्हाला एखादा नवीन वाउचर क्रिएट करायचं असेल तर टॉप राईटला क्रिएट वाउचर नावाचं बटन आहे, त्या बटनला क्लिक केलात तर एक अशी स्क्रीन ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम सिलेक्ट करावी लागेल, सब्जेक्ट सिलेक्ट करावा लागेल, टॉपिक सिलेक्ट करावा लागेल, व्हॅलिड डेज द्यावे लागतील, क्वांटिटी मीन्स किती वाउचर्स तुम्हाला जनरेट करायचे आहेत, एक करायचं, दोन करायचे आहे, ते व्हॅल्यू तुम्हाला क्वांटिटीच्या फील्डमध्ये द्यावी लागेल. सपोज मी आता फाईव्ह देते, मला फाईव्ह वाउचर जनरेट करायचे आहेत. Then expiry date select करावी लागेल. एक्सपायरी डेट आपण ट्वेंटी टू घेऊ आत्ता. Then generate वाउचरच्या बटनला क्लिक करतो. हां, सो वाउचर जनरेटेड सक्सेसफुली आलं, five vouchers have been created. तर ते वाउचर जनरेट झालेत की नाही ते कसं चेक करायचं? आता हे पेज रिफ्रेश करू. जे काही न्यूली क्रिएटेड वाउचर असतील ते लास्टला ॲड झालेले असतील. सो आपण फाईव्ह वाउचर जनरेट केले. नाईन्थ एक्झामच्या अंडर सायन्स सब्जेक्ट होता आणि सोलार सिस्टम वन नावाचा टॉपिक होता. सो ते फाईव्ह वाउचर्स इथं डिस्प्ले झालेले आहेत, म्हणजे ते सक्सेसफुली जनरेट झालेले आहेत. Then next part आहे क्विक ॲडमिन ॲक्शन्स. याच्यामध्ये दोन मेन फंक्शनॅलिटी आहेत, बल्क अपलोड ऑफ क्वेश्चन्स आणि मॅन्युअल अपलोड ऑफ क्वेश्चन्स. आता बल्क अपलोड म्हणजे तुम्हाला क्वेश दोन ऑप्शन्स. बल्क अपलोडला क्लिक केलं तर तुम्हाला बल्क अपलो म्हणजे जे काही तुमची क्वेश्चनची फाईल आहे ती तुम्हाला इथं इथून अपलोड करू शकता. सपोज तुमच्याकडे तीन तीन हजार चार हजार क्वेश्चनची फाईल आहे, सो मॅन्युअली एक एक क्वेश्चन एंटर करण्यापेक्षा बल्क अपलोड इथून तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला download C S V template नावाचा ऑप्शन दिलेला आहे. ह्याच्यामध्ये जर का तुम्ही डाउनलोड सी एस व्ही टेम्पलेटला क्लिक केलात तर त्यांचं टेम्पलेट डाउनलोड होईल. ह्या टेम्पलेटमध्ये तुम्ही तुमचा जो काही क्वेश्चन्स, आन्सर्स आणि करेक्ट ऑप्शनचा डेटा आहे तो तुम्ही ह्या टेम्पलेटमध्ये एडिट करू शकताय. एडिट करून मग नंतर चूज अ फाईलला क्लिक केला तर ती फाईल इथून अपलोड करू शकता. Then export C S V means जे काही क्वेश्चन्स अवेलेबल आहेत त्या क्वेश्चन्सची फाईल डाउनलोड होईल कॉमा सेपरेटेड फॉर्मॅटमध्ये. आता इथून जी काही तुम्ही फाईल अपलोड कराल, सपोज तीन हजार चार हजार क्वेश्चनची, ती फक्त सी एस व्ही हे जे टेम्पलेट दिले त्या फॉर्मॅटमध्येच हवी. जर का वे फॉर्मॅट चुकला तर ती अपलोड होणार नाही. Then questions manually add करायचे असतील तुम्हाला, then one by one question enter करायचा असेल तर ॲड क्वेश्चन मॅन्युअलीचा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकताय. इथे तुम्हाला एक्झाम सिलेक्ट करावी लागेल, टॉपिक सिलेक्ट करावा लागेल आणि क्वेश्चनचा टेक्स्ट जो काही असेल तो तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल आणि एक्झामची टाईप सिलेक्ट करणं मॅन्डेटरी आहे. जोपर्यंत तुम्ही ह्या सगळ्या फील्ड्स भरत नाही तोपर्यंत सबमिटचं बटन एनेबल होत नाही. आणि याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज असा आहे की जर का तुमच्या क्वेश्चनमध्ये इमेज असेल तर इथे इमेज अपलोड करायचा पण ऑप्शन आपण दिलेला आहे. ऑप्शन्समध्ये जरी इमेजेस असतील तरी आप त्या त्या इमेजेस आपण त्या त्या ऑप्शनला अपलोड करू शकतो.